तर मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, आज तारीख आहे 10 मे 2024. आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयाच्या सर्व शेतकरी बांधवांना मंगलमय शुभेच्छा. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवतोय आपण. 30 मार्च आणि 1 फेब्रुवारी ह्या दिवशी मित्रांनो आपण ह्याची हलकी छाटणी केली होती ह्या प्लॉटची. मित्रांनो, आपण फक्त वरून ब्रँचेस आपल्या झाडाला वरती आहेत, एक वरून फक्त आपण शेंड्याचे एक फूट 1.5 फूट असे कट केले होते. आता कंप्लीट मित्रांनो 2 महिने पूर्ण झाले आपल्या ह्या प्लॉटला. तर आत्ता आपल्या प्लॉटची परिस्थिती मित्रांनो ही अशी आहे. हे जास्त प्रमाणात नाही पण एक 40-50% मित्रांनो असे आपले झाडावरती आहे, कारण की मागच्या 15 दिवसामध्ये वादळी वाऱ्यासह एक गाराचा पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये आपलं फ्लॉवरिंग पूर्ण मित्रांनो ड्रॉप झालं. फ्लॉवरिंग होतं, सेटिंग पण होतं, ते सगळं ड्रॉप झालं. नंतर मागच्या आठवड्यामध्ये पाऊस नाही पण एक वादळी वारा मोठा आला आणि त्याच्यामध्ये नंतर अजून आलेलं फ्लॉवरिंग पूर्ण ड्रॉप झालं. आता हे तिसऱ्यांदा मित्रांनो आपण हे ह्याचं फ्लॉवरिंग काढलंय. थोडा मित्रांनो वादळी वारा आणि गाराच्या पावसामुळे थोडं प्लॉट लेट झाला. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 10 ते 15 जूनपर्यंत आपला प्लॉट पूर्ण शेंगाने भरलेला असेल. पण मित्रांनो आत्ताच एक 30-40% प्लॉट अजून 15 जूनला मला वाटतं 1.5 महिना बाकी आहे, एक सव्वा महिना बाकी आहे. त्याच्या अगोदर आपला एक 30-40% प्लॉट आपला पूर्ण शेंगाने भरलेला आहे आणि झाडावरती आहे. हे अशा प्रकारचे मुगार कुठं कुठं निघायला लागले, अशा प्रकारचे आहे. पण मित्रांनो वातावरण एवढं खराब आहे, हे पूर्ण नॉर्मल जरी असं मित्रांनो आपण हलवलं तरी असं प्रकारचं फ्लॉवरिंग खालती ड्रॉप होतं मित्रांनो, कारण वरती पूर्ण आबाळ आले आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे वातावरणामध्ये पावसाच्या वातावरणामध्ये किंवा वादळी वाऱ्यामध्ये हे शेवग्याचं आणि पावसाचं किंवा शेवग्याचं आणि वाऱ्याचं 36 आकडा आहे मित्रांनो. त्याला तरी ते फ्लॉवरिंग तुमचं राहणार नाही, तुमचं सेटिंग राहणार नाही झाडावरती जर पाऊस आणि वादळी वारा आला तर. कारण की मित्रांनो हे एकदम सेन्सिटिव्ह असं पीक आहे, एकदम हे नाजूक सेटिंग असते मित्रांनो. हे थोडं जरी हलवलं मित्रांनो, आता हे सेटिंग तुम्हाला दाखवायचं म्हणून नाही, हे बघा हे सेटिंग झालेलं किंवा फुल एकदम एवढं वातावरण मित्रांनो खराब आहे, हे पूर्ण फ्लॉवरिंग ह्या वातावरणामध्ये ऑटोमॅटिक मनानंच खाली गळते मित्रांनो. ह्याला खालून डोस चालू आहेत, ह्याला वरून फवारण्या बुरशीनाशक कीटकनाशक चालू आहेत. त्याला मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी मला वाटते मागच्या 2-3 दिवसामध्ये आपण घेतली आहे. पण हे वातावरणामध्ये कोणतं तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट सोडा नाही तर तुम्ही कोणतीही फवारणी घ्या, ह्याला अजिबात सुद्धा चालत नाही, कारण हे वातावरणामध्ये हे सटच होत नाही व्यवस्थित. कारण ह्याला वातावरण मित्रांनो पहिल्यांदा क्लिअर लागतं शेवग्याला. आता हे पूर्ण आता तुम्हाला इथं दाखवतो मी. मला वाटते 4 दिवस झाले आपण मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी घेतली होती आणि गेल्या अमावस्याला आपण मित्रांनो डेलिगेट एक घेतलं होतं. त्याच्यानंतर 4 दिवसांनी आपण घेतला होता.
ते आपलं जे फ्लावरिंग असते ह्याच्या फ्लावरिंगमध्ये मित्रांनो असं आहे, ते थ्रिप्स वगैरे असतात, ते आपल्या मोबाईलवरती आपल्या स्क्रीनवरती आपल्याला आपल्यानंतर समजते बाबा आपल्या फ्लावरिंगमध्ये काय आहे का. तर हे आपलं फ्लावरिंग धरून जर आपण आपल्या मोबाईल पडलं तर ते आपल्याला समजतं बाबा त्याच्यामध्ये थ्रिप्स आहेत का काय. तर त्यासाठी आपण डेलिगेट घेतलं होतं अर्धा मिली प्रति लिटर, आणि त्यानंतर आपण 4 दिवसानंतर डेलिगेट हे प्लेनमध्ये घेतलं होतं. आणि त्यानंतर 4 दिवसानंतर आपण नेटिव्ह म्हणून एक बुरशीनाशक येतं, ते नेटिव्ह आपण अर्ध्या ग्रॅमनं प्रति लिटर, अर्धा ग्रॅम प्रति लिटर अशा प्रमाणात फवारणी केली होती. आणि नंतर ते 4-5 दिवस गेल्यानंतर आपण ह्याला एक मायक्रोन्युट्रियनची मित्रांनो एक फवारणी घेतली होती. एक चिलेटेड मायक्रोन्युट्रियन बाजारात उपलब्ध असते, ते आपण 1 ग्रॅमने मित्रांनो ह्याला मारलं होतं. मग एवढ्या फवारण्याचं नियोजन व्यवस्थित आहे. खालून 052 052 चौथी सोडल्यानंतर आपण फ्लावरिंग भरपूर लागल्यानंतर 13च्या आहे त्याला आपण सुरू केलं. म्हणजे असं नंतर पूर्वा कंपनी तुमचं मिराज असू द्या, तुमचं इसाबियान असू द्या, हे आपण पाण्याबरोबर आपण हे असले लिक्विड आपण मटेरियल आपण देतो झाडाला. पण तरीसुद्धा एवढं मटेरियल देऊन आणि एवढी काळजी घेऊन सुद्धा मित्रांनो हे थोडं जर मित्रांनो आता एवढं वातावरण वरती खराब आहे, थोडं जर मित्रांनो हलवलं ना पूर्ण फ्लॉवरिंग ड्रॉप होणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारचं फ्लॉवरिंग ड्रॉप होतं या. आता हे जे फ्लॉवरिंग खालती पडलं या, ह्याच्यात मित्रांनो हे सेटिंग बाहेर पडले या. म्हणजे अशा प्रकारचं मित्रांनो आपलं नुकसान भरपूर झालं आहे. कारण हे पूर्ण तुम्हाला जे काही व्हाईटमध्ये खाली दिसतंय हे सगळं फ्लॉवरिंग मित्रांनो ड्रॉप झाले. कारण की असं थोडं वातावरण मित्रांनो व्यवस्थित झालं आणि फ्लॉवरिंगला असा जोर थोडा वाढला किंवा काय फ्लॉवरिंग व्यवस्थित दिसायला लागलं का वातावरण बिघडतंय. आता काल परवा मित्रांनो एवढं वातावरण चांगलं होतं, पूर्ण आपला पांढरा शुभ्र होता, पण कालपासून मित्रांनो वातावरण बिघडलं. आज पूर्ण आबाळवरती आहे आणि त्याच्यामध्ये आपलं फ्लॉवरिंग मित्रांनो ड्रॉप व्हायला सुरुवात झाली आता. आणि जर पाऊस जर आला तर हे पूर्ण फ्लॉवरिंग आपलं निघून जाणार आहे. तरी काय घाबरून जायची मित्रांनो काही गरज नाही काय, कारण की होतं काय थोडा संयम ठेवावा लागतो. शेवगा शेती असू द्या किंवा तुमची दुसरी अजून कोणती फळबाग शेती असू द्या, थोडा जर संयम ठेवला तर फळ 100% मित्रांनो मिळणार आहे. पण संयम जर नाही ठेवला तर मग बरेच शेतकरी मग शेवगा लावतात, शेवगा काढून टाकतात, दुसरं पीक घेतात. पण या शेवगा शेतीमध्ये मित्रांनो संयम ठेवणं लय गरजेचं काम आहे, कारण ज्याच्याकडे संयम नाही तो शेवगा शेती मित्रांनो करू शकत नाही. हा माझा 3 वर्षाचा प्लॉट आहे. माझं पहिलं वर्ष फेलच गेलं, दुसरं वर्ष पण बऱ्यापैकी थोडा मला नफा मिळाला आणि तिसऱ्या वर्षी आपल्याला चांगल्या प्रमाणात नफा मिळाला मित्रांनो. त्याच्यामुळे थोडा संयम ठेवा. शेवगा शेतकऱ्यांना माझं एवढं सांगणं आहे की शेवगा शेतीमध्ये किंवा आता जे जूनला लागवड करणार आहेत किंवा ह्या 15 तारखेनंतर 15 मे नंतर जे कोण शेतकरी लागवड करणार आहेत, थोडा संयम ठेवा. पहिल्याच वर्षी मिळेल असं काही नाही. पहिल्या वर्षी आपल्या झाडांचं वय कमी असतं, झाडं लहान असतात, त्याच्यामुळे उत्पन्न थोडं मित्रांनो कमी मिळू शकतं किंवा आपला अनुभव थोडा कमी पडतो तिथं. थोडा अनुभव यायला थोडं वर्ष 2 वर्ष जाऊ द्या, शेतकऱ्यांच्या बांधावर जावा, शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घ्या, जे शेवगा शेतकरी आहेत त्यांना फोन करा, त्यांना विचारा. कोणताच शेतकरी तुम्हाला खोटं काय सांगणार नाही, पण शेतकऱ्याच्या बांधावरती मित्रांनो तुम्ही पोचा.
शेतकऱ्याच्या बांधावरती पोहोचून त्यांच्याकडून माहिती घ्या, हे काय सोड असते, काय फवारायचं असते, काय सिस्टीम ह्याची काय सगळी असते, ह्याचा अनुभव घ्या आणि मगच शेवगा शेतीकडे वळा. विनाकारण मी लावलाय शेवगा शेती म्हणून माझा व्हिडिओ बघायचा आणि बिया आणायचं आणि पोरायचं, मातीमध्ये पोरायचं, हे काय मित्रांनो कामाचं नाही. पहिला अभ्यास करा, बियाणं आणा, बियाणं लावा, रोपं लावा, तुम्ही काही लावा, पण अभ्यास पूर्ण करूनच नंतर मित्रांनो शेवगा शेतीकडे वळा. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, मला एवढा त्रास झाला आहे पहिल्या 2 वर्षामध्ये की मला भयंकर त्रास झाला आहे. कारण फोन केला का कोण फोन उचलायचं नाही, फोन उचलला तरी कोण खरं सांगायचं नाही. त्यामुळे स्वतः तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जावा. शेतकऱ्याच्या बांधावर गेल्यानंतर शेतकरी कोणताच तुम्हाला खोटं सांगणार नाही. तुम्हाला प्रॅक्टिकली तिथं बघायला मिळतं काय सोडले त्याच्या वावरामध्ये काय ना काय ते बाटल्या पडलेल्या असतात, तर तुम्हाला सगळं बघायला मिळतं. त्याची छाटणीची पद्धत कशी आहे, त्यानं काय ट्रीटमेंट केलं, ह्याला सगळं तिथे माहिती मिळते. त्यामुळे एक 8-10 शेतकऱ्यांच्या बांधावर जावा आणि शेतकऱ्यांशी बोलणं करून नंतर तुम्ही शेवगा शेतीकडे वळा. आता मला बऱ्याच जणांचे फोन येतात, साहेब बी मिळेल का, किंवा आम्हाला शेवगा शेती करायची आहे, आम्हाला शेवगा लावायचा आहे, किती तारखेला लावायचा काय. पण त्यांना माझं एकच सांगणं आहे, फक्त तुम्हाला जर अनुभव जर असेल थोडाफार तर शेवगा शेती करा. भरपूर आहेत, शेवग्याला पाणी लागत नाही, शेवगा शेती सगळ्यात सोपी शेवगा शेती आहे. एवढी शेवगा शेती मित्रांनो सोपी नाही. मी पहिला माझ्या त्याच्यामुळे मी सांगितलं शेवगा शेती एवढी सोपी नाही आणि शेवगा शेतीला पाणी कमी लागतं हे तर पूर्ण चुकीचं आहे मित्रांनो. कारण शेवगा शेतीला जर पाणी नसेल तर शेवगा फक्त जगू शकतो मित्रांनो, शेवगा उत्पन्न काय देऊ शकत नाही. शेवग्याला पाणी लागत नाही मलाही माहीत आहे, कारण शेवग्याला जर पाणी नसेल तर शेवगा मरतच नाही. हा शेवगा तुम्ही एकदा लावला ना शेवगा मरतच नाही. अगदी तुम्ही इथून जरी बुडक्यातून मित्रांनो हा शेवगा उपटून टाकला तरी खालून नंतर एक ब्रँचेस वर येणार आहे त्याच्या मुळ्यातून. शेवग्याला हा मर हा विषयच नाही शेवग्यासाठी काय. पण अनुभव घ्या, शेवगा शेतकऱ्यांना भेटा आणि नंतर मग शेवगा लागवड करा. विनाकारण कोण सांगते माझ्याकडे बियाणं आहे, कोण सांगते मी माहिती, पण तसं करू नका. तुम्ही स्वतः प्रॅक्टिकली जावा बागामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांच्या, जेवढे जेवढे कॉन्टॅक्ट नंबर तुमचा तुम्ही त्यांच्याकडून माहिती घ्या आणि नंतर शेवगा लावा. एक वर्ष पूर्ण अभ्यास करून शेवगा लावा, जेणेकरून तुम्हाला नंतर शेवगा शेतीमध्ये काय अडचण येणार नाही. आम्ही स्वतः ते भोगले, आम्ही स्वतः ते भोगले म्हणून ते तुम्हाला भोगायला लागू नये, एवढाच माझा उद्देश, माझा काही एक उद्देश नाही. शेवगा शेती सर्वांनी करा. शेवगा शेती काही माझं त्यातून काही म्हणणं नाही. शेवगा शेती करा, उत्पन्न घ्या, चांगले पैसे कमवा, पण अनुभव घेतल्याशिवाय शेवगा करू नका. माझं एवढंच फक्त चांगलं आहे. प्लॉटवर या, मला फोन करा, माझ्याकडे या, किंवा आमचे मित्र आहेत सागर म्हणून आहेत पिलीवचे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील, आमचे निलेश पेशे करतील, सागर एलपले करतील. पण शेतकऱ्यांचा अनुभव, शेतकऱ्यांचा पहिलं मार्गदर्शन घ्या आणि नंतर मग शेवगा शेती करा. आता तो आता विषय आता बाजूला ठेवायचा थोडा, कारण की आता आपला प्लॉट आता आत्ता सध्याला मित्रांनो हे फ्लावरिंग आणि हे आता अशा प्रकारचं मित्रांनो सेटिंग आहे पूर्ण झाडावर. तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की 10 ते 15 जूनमध्ये आपला असेल. पण मित्रांनो छाटणी करून आता 2 महिने कंप्लीट झाले आणि 2 महिन्यामध्ये काल परवा आपण एक 100 ते 122 किलो काय ते माल आपण काढला परवा. आणि आज आहे अक्षय तृतीया. आज आपण जास्त नाही पण एक 150 ते 175 माल आपण प्लॉटमधला आपण तोडणार आहे मित्रांनो आज. तर मित्रांनो घाबरून जायचं काही कारण नसतंय, जास्त सेटिंग नाही, एक 30-40% मित्रांनो सेटिंग आहे झाडावरती. पण हे जे काय आता फ्लावरिंग आहे मित्रांनो झाडावरती, त्या फ्लावरिंग जर हे वातावरणाने थोडी साथ दिली तर 100% मित्रांनो आपल्याला माल तोडायला त्रास होणार आहे, एवढा माल लागणार आहे झाडावरती. कारण आता हे 30-40 सेटिंगमध्ये सुद्धा आपण जो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपण जे उत्पन्न मित्रांनो घेतलं होतं त्यावेळेस वातावरण ऑक्टोबर नंतर पाऊस उघडल्यानंतर वातावरण मित्रांनो क्लिअर होतं आणि आपले डोस म्हणा किंवा बेसल डोस असतील किंवा रासायनिक फवारणी असू द्या, तुमच्या कोणतं खालून लिक्विड कोणते असू द्या, ते व्यवस्थित प्रमाण सुटलं होतं. ह्या सुद्धा प्लॉटला आपण व्यवस्थित सगळं केले खालून, पण वातावरणचं टेम्परेचर ह्या वेळेस मित्रांनो बऱ्यापैकी 40+ 40+ असल्यामुळे हे सेन्सिटिव्ह पीक आहे, ह्या झाडांना ते टेम्परेचर मित्रांनो सहन झालं नाही, म्हणजे सगळं गणित बिघडलं. त्याच्यामध्ये आपण कसाबसा हा प्लॉट आपण उभा केला. प्लॉट उभा केल्यानंतर मागच्या 15-20 दिवसामध्ये वादळी वाऱ्यासह गाराचा पाऊस झाला, त्याच्यामुळे सगळं ड्रॉप झालं फ्लावरिंग. आणि हे त्यानंतर अजून आपण फ्लावरिंग काढण्याचा प्रयत्न केला. नंतर मागच्या 5-10 दिवसामध्ये वादळी वारा आला, त्याच्यामुळे फ्लावरिंग ड्रॉप झाला. आणि तिसऱ्यांदा मित्रांनो अशा प्रकारचं आपण फ्लावरिंग मित्रांनो काढलं आहे. अशा प्रकारचं सेटिंग मित्रांनो आहे झाडावरती. बरं, त्याच्यामुळे मेहनत केली का मित्रांनो यश 100% मिळणार आहे. फक्त मेहनत करा, फक्त मेहनत जर नाही केली तर 100% तुम्ही नुकसानीमध्ये जाणार आहे. आणि कोणाचं तरी ऐकून किंवा कोणाचं तरी बघून शेवगा शेती मित्रांनो अजिबात करू नका. अनुभव घ्या, मी मगाशी तुम्हाला सांगितलं अनुभव घ्या आणि अनुभव घेतल्यानंतर 4 दिवस लेट करा, पण मित्रांनो व्यवस्थित सगळं नंतर होऊन जातं. पण विनाकारण काय होतं आपल्याला कोणतं काहीच माहीत नाही. काही काही लोकांचे फोन येतात, आम्हाला ह्यातली काही माहिती नाही, आम्हाला बियाणं द्या, आम्ही लावतो, एक ट्राय म्हणून अर्धा एकर लावतो, ट्राय म्हणून 1 एकर लावतो. तर त्यांना मी जेवढे जेवढे मला फोन आले त्यांना मी सांगितले माझ्या प्लॉटवरती या, प्लॉटवरती या, तुम्हाला मी बियाणं उपलब्ध, माझ्याकडे बियाणं नाही पण मी तुम्हाला बियाणं पुरवतो चांगल्या क्वालिटीचं, पण पहिलं तुम्ही 10 लोकांपर्यंत 10 शेतकऱ्यांपर्यंत पोचा, तर त्यांना जायला लागा तुम्ही. विनाकारण शेवगा लावायचा नंतर असं व्हायला नको. शेवगा शेती करा, सर्वांनी शेवगा शेती करा, पण अनुभव घेतल्याशिवाय करू नका, एवढंच माझं सांगणं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचं सेटिंग आहे. आणि आम्ही मित्रांनो आपण ह्याच्यामध्ये मार्चमध्ये आपण ज्यावेळेस आपण छाटणी केली होती त्यावेळेस आपण भुईमुगाचं पीक आणतो. तर मित्रांनो हे भुईमुगाचं पीक जे आहे हे शक्यतो आपण ज्यावेळेस प्लॉट पकडतो त्यावेळेस आंतरपीक नसावं. आता पण आपण हे आमच्या मुलांनी वगैरे आमच्या लहान मुलांनी घरातल्या हे बियाणं टोकलेलं आहे मित्रांनो बेडवरती. मग ह्याचं काय निघो वगैरे न निघो, पण आमच्या मुलांनी टोकलं त्यामुळं. आणि याचं घरगुती असं भाजीपाला आतमध्ये करतो पूर्ण शेवगा. काय काय शेतकरी म्हणतात शेवग्याला फक्त शेवग्याला देणारी पिकं फक्त घेऊ नका आतमध्ये तुम्ही. एका मला.
आपण शेवगा लावला आहे आता. मला वाटतं गेल्या जूनमध्ये मला फोन आला होता. शेवगा लावला आणि शेवग्यामध्ये आपण मका पेरली आहे, मका निघेपर्यंत शेवग्याला माल लागेल का? तर मित्रांनो, हे पूर्ण चुकीचं आहे. शेवग्याला कॉम्पिटिशन करतील असली पिकं मित्रांनो तुम्ही घरगुती खायला भाजीपाला वगैरे करू शकता. आता ही माझं 2 वर्षाची वांगी आहेत, मला खरं पण वाटणार नाही. हे 2 वर्षाचं रोप आहे. तुम्ही म्हणता एवढं कसं काय लहान रोप आहे? हे झाड पूर्ण आता कमरेपर्यंत माझ्या लागलं होतं पाठीमागं. आपण छाटणी घेतली, त्यावेळी छाटणी शेवग्याची घेतल्यानंतर मित्रांनो आपण ह्याची छाटणी घेतो वांग्याची. हे जास्त नाहीत मित्रांनो, एक 20 30 30 40 रोपं असतील मित्रांनो. हे पूर्ण देशी वांग आहे हिरव्या कलरचं. आणि आम्हाला 12ही महिने मित्रांनो ही वांग, 12ही महिने आम्ही वांग विकत आणत नाही, कारण की हे मित्रांनो वांगी असतात एकदम एवढं हिरवं गर्द वांग आहे हे. 12ही महिने आम्हाला उपलब्ध असते. हे अशा प्रकारची मित्रांनो कळी आहे झाडामध्ये. हे कळी लागणं, ह्या कळी पूर्ण कळी लागायला सुरुवात झाली मित्रांनो या झाडांना. आणि पूर्ण हेल्दी झाड आहे मित्रांनो हे. ह्याची ग्रीनरी वगैरे तुम्ही बघा, पूर्ण हेल्दी झाड आहे. ह्याला आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं गोकृपा अमृत आपण सोडतो. तर आपण 15 दिवसाला ह्या प्लॉटमध्ये गोकृपा अमृत सोडतो. असे झाडं हेल्दी वगैरे राहतात सगळी. हे भुईमुग सुद्धा मित्रांनो आपला ह्या 2 महिन्याचा भुईमुग झाला. कमीत कमी मित्रांनो अर्धा पाऊण फुटाचा भुईमुग आहे मित्रांनो होता. तर ह्याच्यातून मित्रांनो काय उत्पन्न निघल, हे घरगुती वांगे वगैरे खायला असतात. पाठीमागं गावावर वगैरे लावली पाठीमागं, त्याच्याकडं ह्याच्याबरोबर त्याची कीटकनाशक असू द्या किंवा बुरशीनाशक असू द्या किंवा आपल्याकडे जे गोकृपामृत आहे त्याची फवारणी असते 15 दिवसाला, ती ड्रेचिंग असते 15 दिवसाला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या अवस्थेमध्ये अशा तुम्ही मित्रांनो एकही पाणी मोकळं पाणी देऊ नका. म्हणजे कोणतं ना कोणतं त्याला जीवाणू द्या किंवा किंवा कोणतंही तुम्ही रासायनिक खत द्या किंवा सेंद्रिय खत द्या, देऊ नका. तुमचा ज्या ज्या दिवसाचा प्लॉट असेल त्याचं प्लॉटचं वय जसं असेल 2 किलो, 4 किलो, 7 किलो, 8 किलो अशा प्रमाणात तुम्ही. आता मी या झाडांना एक 05234 म्हणा किंवा 1340 13 म्हणा, फ्लॉवरिंग निघाल्यानंतर हे आपण 5-5 किलोच्या प्रमाणात देतो मित्रांनो. हे आपण 10 दिवसाला आपलं हे मटेरियल चालू असतंय. 13 40 13 दिलं का नंतर आपण ह्याला आता पाठीमागं थोडं मिलांज आणि इसाबेनचा एक मिक्स करून आपण ड्रिचिंग केलं होतं. म्हणजे अशा प्रकारचे जे काही लिक्विड वगैरे आहेत, खताशिवाय पाणी पाणी फक्त देताना खत वापरा, मोकळं पाणी फ्लावरिंग अवस्थेमध्ये मित्रांनो देऊ नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, फ्लावरिंग अवस्थेमध्ये हलकी मित्रांनो औषध वापरू नका. तुम्ही हलकी औषध वापरा ज्यावेळेस फ्लावरिंग आपल्या झाडावरती नसतं वापरा, तुम्ही कोणतंही कोण मोनोक्रोटोपस वापरा, कोणतंही वापरा मित्रांनो. पण ज्यावेळेस आपलं फ्लावरिंग निघतं मित्रांनो त्यावेळेस बेनिवा, डेलिगेट, ट्रेसर या अशा प्रकारचे मित्रांनो कीटकनाशक वापरा. त्यांना थ्रिप्स वगैरे राहत नाही आणि मधमाशाला मित्रांनो त्रास होत नाही. जे आपण हलक्या कंपनीचे औषध घेतो मित्रांनो त्यांना ही आळी जाते मित्रांनो, पण त्याचा एवढा उग्र वास असतो मित्रांनो, त्याच्यामुळे मधमाशी मित्रांनो.
त्यासाठी थोडं बाहेरीतली औषधं मारा ज्यावेळेस आपला प्लॉट फ्लावरिंग अवस्थेमध्ये असतो. बुरशीनाशक जरी असले कस्टोडिया मारा, नेटिव्ह मारा, पण हलकी औषधं मित्रांनो मारू नका. हलकी औषधाचा रिझल्ट जास्त दिवस नसतो मित्रांनो, थोड्या दिवसाचा रिझल्ट असतो आणि तो काय आपल्या कामाचा नसतो रिझल्ट मित्रांनो. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आता तुम्ही बघा पूर्ण आता प्लॉटमध्ये उभा आहे मी, पण पूर्ण मित्रांनो प्लॉटमध्ये आपल्या असा फुलांसारखा फुलांचा वास मित्रांनो यायला सुरुवात झाली आहे. कारण एवढी फुलं लागलीत मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये, कटिंग आहे, फुलंही आहेत. हे पूर्ण अशा प्रकारे मित्रांनो फ्लावरिंग आहे मित्रांनो, हे आतमध्ये पूर्ण फ्लावरिंग आहे. कारण की आपल्याला मित्रांनो हा प्लॉट जास्त नाही, जून जुलैपर्यंत मित्रांनो आपल्याला चालवायचा आणि जुलैमध्ये मित्रांनो आपल्याला नंतर ह्याची आपल्याला खरडसाठी नंतर घ्यायची आहे. कारण की नंतर आपल्याला नोव्हेंबर डिसेंबरचा बहार धरण्याचे मित्रांनो प्लॉट आपल्याला उभा करायचा नंतर. कारण की ते वातावरणामुळे थोडा प्लॉट लेट झाला, जरी पाठीमागचं गारपीट किंवा हे झालं नसतं पण आपला प्लॉट शेंगाने मित्रांनो भरलेला दिसला असता. पण वातावरणाच्या पुढे मित्रांनो कोणाचं काय चालत नाही, निसर्गाच्या पुढे कोणाचं काय चालत नाही. त्याच्यामुळं त्याच्यावरही मात करून आपण आपलं पुढचं कामाला आपण सुरुवात करायची असते मित्रांनो. आता हे दोन वेळा आपलं पूर्ण ड्रॉप झाला प्लॉट, दोन वेळा फ्लावरिंग गेलं, सेटिंग गेलं. आता हे तिसऱ्यांदा मित्रांनो आपण हे सगळं प्रयत्न करून सगळं आपण फ्लावरिंग वगैरे मित्रांनो काढलंय. तर त्याच्या घाबरून जाऊ नका, शेती शेवगा शेती अवघड नाही. जर शेवगा शेती जर आपण शिकलो किंवा आपण त्याचा अनुभव जर घेतला तर मित्रांनो काहीच अवघड नाही. पण अंदाज पंचे जर आपण जर शेवगा शेती करायला गेलो किंवा कोणी सांगते म्हणून लावायला गेलो तर 100% मित्रांनो तुम्हाला अडचणी भरपूर येणार आहेत आणि 100% तुम्ही लॉसमध्ये जाणार आहे. त्याच्यामुळं अनुभव घ्या, शेतकऱ्यांना भेटा, शेतकऱ्यांशी चर्चा करा, त्याचा अभ्यास करा आणि ते सगळं झाल्यानंतरच मित्रांनो शेवगा शेतीकडे तुम्ही वळा. धन्यवाद मित्रांनो.